नमस्कार, मी संतोष गायकवाड, जागर मराठी चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे 25 डिसेंबर आणि नाताळ आहे. या निमित्तानं आपण संवाद साधणार आहोत फादर बाप्टिस्ट लोपीस. फादर बाप्टिस्ट लोपीस फतिमा चर्च चुळणे येथे सध्या सेवा देत आहेत. फादर, आज नाताळ आहे. सर्वप्रथम तुमचं जागर मराठी चॅनलवर मी स्वागत करतो आणि आज नाताळ आहे तर सर्व आपल्या जगभरातील वसई विरारकरांना काय सांगाल?
नाताळ म्हणजे देवपुत्र स्वर्गातून भूमीवर आला, तो भूमीवर अवतरला, मानवाचं रूप त्याने धारण केलं जगाच्या कल्याणासाठी. जणू काही परमेश्वर आणि मानव यामध्ये जो एक प्रकारची भिंत निर्माण झाली होती, जी दरी होती, ती बुजविण्यासाठी येशू ख्रिस्त या भोवते पृथ्वीतलावर अवतरला आणि जणू काही त्याच्या येण्याने त्याने मानवाला देवाकडे नेण्याचा मार्ग दाखवला. तर मी आजच्या या दिवशी सर्व भाविकांना, रसिकांना नाताळनिमित्त शुभेच्छा देतो. Happy Christmas to you.
Father, तुमच्या एकंदरीत बालपण म्हणा, एखाद्या फॅमिली बॅकग्राऊंड, तर याबद्दल काय सांगाल?
मी लहान असल्यापासून मला देवधर्माची आवड होती आणि आमचं मंदिर असतं, देऊळ, चर्च.
तुम्ही मूळचे?
आगाशी. आगाशी. तर आगाशी चर्च आम्हाला फार दूर होतं, जवळजवळ 1 मैल, म्हणजे जवळजवळ अर्धा तास आम्हाला लागायचा. पण मी चालत आईवडिलाबरोबर, कधी कधी माझ्या मित्राबरोबर या देवळात जायचो, चर्चमध्ये जायचो. नुसतं भक्तीसाठीच नव्हे तर काही काम करायला मिळेल का? आमचे एक लहान असताना आमच्याकडे ते आल्तार सेवक असतात, जे वेदीभोवती फादरांना, धर्मगुरूंना मदत करतात त्या मिसामध्ये, पूजेमध्ये, प्रार्थनेमध्ये. तर त्यावेळेला मी लहान असताना तशी मदत करायचो आणि मग हळूहळू ती देवधर्माची गोडी लागली मला.
तुमचा शैक्षणिक प्रवास कसा होता?
मी त्याच शाळेत शिकलो, सेंट जेम्स शाळेत. तिथेच मी लहानाचा मोठा झालो. शाळेत तिथे जात होतो. 10वीपर्यंत माझं शिक्षण सेंट जेम्स हायस्कूल इथे आगाशी इथे झालं. तिथून मी मग नंतरखाली कॉमर्स मार्ग निवडला. परंतु माझ्या मनात एक कुठेतरी एक अशी इच्छा होती की मी सुद्धा धर्मगुरू बनावं, मी सुद्धा लोकांची सेवा करावी. आणि या इरादाने मग मी गोरेगावला संत पायस सेमिनरी यामध्ये प्रवेश घेतला.
हे वयाच्या कितव्या वर्षी तुम्हाला?
18व्या वर्षी. 18व्या वर्षी मी गेलो. पण मी 18व्या वर्षी म्हणजे माझं कॉलेज होतं, मग मी कॉलेज संपवलं. कॉलेज संपल्यानंतर मग सेमिनरीचा अभ्यास चालू केला आणि कॉलेजला मी पाटकर कॉलेज गोरेगावला प्रवेश घेतला.
आणि मग तुमचं धार्मिक शिक्षण झाल्यानंतर तुम्ही वसईतच पुन्हा सेवेसाठी?
नाही, नाही, मी माझं शिक्षण 90ला आमचं होली क्रॉस स्कूल इथे आपलं निर्मळला येथे फार मोठं दीक्षाविधी झाला. वसईचे जवळजवळ 16 धर्मगुरू त्यावेळेला होते. मला वाटतं ही ऐतिहासिक क्षण आहे, कारण असे एवढे 16 धर्मगुरू कधी झाले नव्हते. पहिल्यांदाच असा एक हा क्षण होता. आणि मग माझी नेमणूक गोरे इथे मुलुंडला झाली, संत पाय चर्च, नवीन चर्च बांधलं होतं आणि तिथे माझी नेमणूक झाली. मी 4 वर्ष तिथे काम केलं. त्यानंतर मी Our Lady of Lourdes Orlem Malad येथे काम केलं आणि त्यानंतर मी माझी नेमणूक नंदाखाली झाली. नंदाखाली माझ्यावर 3 जबाबदाऱ्या होत्या, बोळिंज, राजोडी आणि विरार. ह्या चर्चचे जे सेंटर होते ते संपूर्णपणे चर्च झालेलं नव्हतं, पण ती जबाबदारी दिली मला.
फादर, तुम्ही सामाजिक कार्यामध्ये म्हणजे उमेदचे संचालक पण आहात, तर उमेद बद्दल काय सांगाल की स्थापना कधी झाली आणि काय उद्देश आहे?
उमेदची स्थापना 2005 साली झाली. आमचे बिशप थॉमस डाबरे होते, त्यांच्या पुढाकाराने, त्यांच्या नेतृत्वाखाली फादर फ्रान्सिस डाबरे आणि ह्या पुढाकाराने ही उमेद झाली. सुरुवातीचा काळ अगदी थोडीशीच मुलं होती, घरसुद्धा नव्हतं, काय काम करायचं नक्की माहिती नव्हतं. कुठेतरी ते मुलं एकत्र यायची कोणाच्या घरात आणि मग हळूहळू त्यांनी त्या सिस्टरांनी, सिस्टर रुमाव, त्यांनी पुढाकाराने छोटी छोटी कामं त्यांनी सुरू केली. त्याच्यानंतर ती संख्या वाढत गेली. आज आमच्याकडे 29 मुलं आहेत, चांगलं अद्ययावत असं घर आहे आणि 10 गोष्टी आम्ही करतो. त्याच्या व्यतिरिक्त आमच्या संपर्कामध्ये जवळजवळ 300-350 मुलं नेहमी येतात. आम्ही दरवर्षी त्यांना बोलावतो. कोणताही कार्यक्रम असला तर त्या कार्यक्रमाला नेहमी ते आवर्जून हजर राहतात.
तर आत्ता आपल्याकडे उमेदचे कुठले कुठले विद्यार्थी जे येतात हे सर्वधर्मीय असतात?
सर्वधर्मीय आहेत.
आणि त्यांना मग कशा पद्धतीचा आपण रोजगार निर्मिती करतो?
आता ही जी मुलं आहेत ती 18 वर्षानंतरची मुलं आहेत. जी मुलं कुठे कामाला जाऊ शकत नाहीत किंवा नाकारलेली आहेत, कुठल्या प्रकारे चांगल्या प्रकारे काम करू शकत नाहीत, अशा नाकारलेल्या मुलांना आम्ही प्रवेश देतो आणि मग त्यांना स्वतःच्या पायावर उभं करून त्यांना एक प्रकारची ती आम्ही प्रतिष्ठा देतो की मी कुछ कमी नाही आहे, मी काहीतरी करू शकतो, मी स्वतःच्या पायावर उभं राहू शकतो. आमची मुलं जेव्हा घरून निघतात, बॅग घेतात आणि निघतात तेव्हा सांगतात मी कामाला चाललो. आणि इवन त्यांना जेव्हा आम्ही मानधन देतो, जे काय देतो, ते एवढे खुश असतात की त्याचा महिन्याचा पगार. इवन कोरोनाच्या वेळेला ज्या वेळेला सगळ्या कंपनी बंद होतं, पण आमचं हे चालू होतं, आम्ही भेटत होतो. आणि काही लोकांनी मला सांगितलं की आमच्या मुलांना, आणि आम्ही त्यांना मुद्दाम कोरोनाच्या काळात, कारण परिस्थिती फार वाईट होती, अशा वेळेला आम्ही मुलांना मोकळा हात दिला, जरा त्यांचं मानधन वाढवलं, त्यांना अशी मदत केली, तर ते खुश होते आमच्यावर.
फादर, आता तुम्ही पाहत आहात की ही जी 18 वर्षाची मुलं आहेत, तर समाजामध्ये काय समस्या आहेत की या मुलांना म्हणजे ह्यांच्या पालकांना कुठल्या समस्या भेडवतात? कारण ही मुलं एक तर शारीरिक विकलांग असतात, मानसिक विकलांग असतात किंवा या विविध याचे आहेत, तर ही खूप मोठी समस्या आहे. पालघर जिल्ह्यात तर मला वाटतं एकमेव अशी शाळा असेल जी की अशा पद्धतीच्या मुलांना ही करते, सेवा देते, म्हणजे पूर्ण अनास्था आहे सर. तर तुम्ही काय तुमचं ऑब्झर्वेशन आहे की पालकांना कुठल्या समस्या?
पालकांना म्हणजे कसं आहे ते, पहिल्या प्रथम जेव्हा एखादी बाई गर्भवती होते तेव्हा तिचं डॉक्टरकडे ते जात असते आणि जर समजा अशा प्रकारचं मूल असेल तर काही डॉक्टर पहिल्यांदाच त्या बाईला सांगतात, बाई हे स्लो गाडी आहे, म्हणजे ते तिला जणू काही एक सल्ला देतात की तू गर्भपात करून टाक. आता ह्या डॉक्टरच्या सल्ल्याला बरेचसे पालक बळी पडतात आणि त्याच्यातून सुटका करून घेतात. पण काही पालक असतात ते हिंमत दाखवतात, धैर्य दाखवतात की नाही, मी माझ्या बाळाला मारणार नाही, मी बाळाला वाढवीन, कारण ते माझ्या रक्ताचं आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या पालकांचं मी कौतुक करतो. आणि हे पालक मोठ्या धैर्याने, हिमतीने, ऑफकोर्स त्यांना पुष्कळ दुःख असतं नेहमी, पण ती मुलं वाढत असतात, त्यांच्यावर त्यांचं चांगलं प्रेम असतं आणि संपूर्ण कुटुंब जणू काही सांभाळतो. बऱ्याच वेळेला पुष्कळ अडचणी असतात, समाज देखील तसं स्वीकारत नाही, कारण ते आई असते की असं म्हणतात की हसणार बाळ सगळ्यांचं असतं, रडणार बाळ फक्त आईचं असतं. आणि ती बिचारी आई त्या मुलाला स्वीकारते, संगोपन करते. तिच्या मनात नेहमी चिंता असते की काय होणार, मी आता माझ्या मुलाला सांभाळू शकते, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी मुलाची काळजी घेईन, पण माझ्यानंतर काय होईल, हा एक तिच्या मनात तो फार मोठा प्रश्न आहे. समाजामध्ये देखील मुलं स्वीकारले जातात, परंतु काही वेळेला मुलांना नावं ठेवली जातात. जर लंगडा असेल तर तो लंगड्या, पांगळा, बहिरा, आंधळा, मुका ही नावं ॲक्च्युली मुलांची नावं आहेत, परंतु मला समजत नाही की अशा प्रकारच्या मुलांना एखादं व्यंग असेल त्याद्वारे नाव दिलं जातं आणि ही एक पद्धतच झालेली आहे. परंतु माझं मत असं आहे की मुलांना त्यांच्या नावाने हाक मारावी.
फादर, शासन आणि एकंदरीत समाज यांच्याकडून तुम्हाला उमेदसाठी काय अपेक्षा आहे?
आमचं जे हे आहे की ही जी मुलं आहेत हे घरी रिकामी असतात, त्यांना करण्यासारखं काय नाही, कोण कामावर ठेवत नाहीत, घरी देखील त्यांना काम दिलं जात नाहीत. तर अशा मुलांना आम्ही सांगतो की तुम्ही इथे पाठवा, त्यांना आम्ही काम देतो, काही काम असं थोडं असेल ना, पण ते काम दिल्यामुळे एक प्रकारे त्यांचं सगळं लक्ष त्या कामावर जातं. तर आमचं मेन ध्येय आहे, उद्दिष्ट आहे की या अशा प्रकारच्या मुलांना बिझी ठेवायचं, एंगेज ठेवायचं विथ ॲक्टिव्हिटीज. आणि ॲक्टिव्हिटीजमुळे एंगेज ठेवल्यामुळे जणू काही त्यांची डेव्हलपमेंट होते, त्यांची प्रगती होते. आणि हे मी पाहिलेलं आहे, त्यांची प्रगती कदाचित मुंगी एवढी असेल, परंतु ती प्रगती मी पाहिलेली आहे.
आमचं असं समाजाकडून असं आहे की आता आमच्याकडे बऱ्याचशा वस्तू होतात. आम्ही पेपर प्लेट करतो, कॅन्डल करतो किंवा होज बनवतो. ज्या ज्या वस्तू आम्ही बनवतो तर समाजाने त्या वस्तू विकत घ्यावा. आम्हाला डोनेशनची अपेक्षा नाही आहे की त्यांनी आम्हाला डोनेशन द्यावं, नाही. उलट त्याच्या उलट पैसे देण्याऐवजी त्याने जर आम्हाला असं मुलांकडून वस्तू विकत घेतल्या आणि जणू काही मुलांना उभं राहण्यासाठी समाजामध्ये त्यांचं सक्षमीकरण करण्यासाठी जर मदत केली तरी मला वाटतं फार चांगलं होईल. आता सरकार हे ऑफकोर्स हळूहळू थोडंसं जागृती होत आहे पहिल्यापेक्षा. आता बघा, जर आपण बघितलं आता गाडीमध्ये बघा किंवा त्या समाजामध्ये अपंगाचा विचार केला जातो. बऱ्याच वेळेला अशा ठिकाणी स्टेअरकेस नाही आहेत किंवा फॅसिलिटी नाही आहेत, अपंग मुलगा वरती जाऊ शकत नाहीत किंवा गाडीमध्ये चढू शकत नाहीत. परंतु आता त्यांच्यासाठी अशा हळूहळू स्कीम आहेत, दिव्यांगासाठी निर्णय योजना येत आहेत, त्यांच्यासाठी स्कॉलरशिप मिळते, फार चांगली गोष्ट आहे. म्हणजे इतर देशापेक्षा आपण फार मागे होतो, परंतु आता हळूहळू आपली पावलं उचलत आहेत, ही फार अभिमानाची गोष्ट आहे. तर
फादर, उमेदच्या भविष्यातले काय योजना आहेत? आणखी काय तुम्हाला स्किल्स कोर्स काही चालू करायचे आहेत?
आता मी आता सर्वेक्षण करत आहे. आपल्या वसईमध्ये आम्ही जवळजवळ हजाराच्या वरती मुलं आहेत आणि आमचं सर्वेक्षण चालू आहे. आम्ही वेगवेगळ्या भेगा जात आहोत. बऱ्याचशा मुलांना त्याची माहिती नाही. त्यांच्याकडे इव्हन दिव्यांगाचं कार्ड जे असतं ते कार्ड देखील नाही आहे. तर 5-6 कार्ड असतात, एक रेल्वेचं कार्ड किंवा त्यांचं अकाउंट खोलणं, ते त्यांच्यासाठी स्कॉलरशिप मिळवून देणं, ही जी बरीचशी कामं आहेत. आमचा एक मुलगा जातो आणि ऑफिसमध्ये बसून जवळजवळ त्याने 300-350 मुलांचं तसं केलेलं आहे. त्यांना महिन्याला आता 2000 रुपये मिळतात. तर अशा प्रकारचं ही योजना आहे, सरकारी ज्या योजना आहेत त्या मुलापर्यंत पोहोचवणं हे आमचं ध्येय आहे आणि संपूर्ण ॲटलिस्ट वसईमध्ये कसं होता येईल ते बघतो.
मित्र हो, सांगण्यास आनंद होतोय की उमेद अशी एक संस्था आहे जिथे 28 डिसेंबरला सर्व धर्मीय दिव्यांग स्नेह मेळावा आयोजित. फादर, याबद्दल जरा विस्तृत सांगा.
क्रिसमस काळामध्ये निर्णय उपक्रम आम्ही राबवत असतो. दिव्यांगासाठी वसईवर सर्व दिव्यांग स्नेह मेळावा आम्ही आयोजित करतो. हे सर्व धर्मीय इथे लोक बसने किंवा रिक्षाने आणले जातात. जवळजवळ 350 ते 400 मुलं अशी येतात. त्यांना आम्ही छोटीशी गिफ्ट देतो, खाऊ देतो. त्यांचे पालक असतात. जवळजवळ 1000चा क्राऊड असतो. आणि त्या दिवशी जे स्टेजवर कार्यक्रम असतात ते सगळे दिव्यांग मुलाचे कार्यक्रम असतात. त्यांचे डान्स असो किंवा त्यांचे स्किट असो किंवा फॅन्सी ड्रेस असो, काही असो, तो त्यांनी सादर केला सांस्कृतिक कार्यक्रम. त्याच्यानंतर <clears throat> हृदयस्पर्शी कार्यक्रम म्हणजे अशा काही पालकांनी जे धाडस दाखवलेलं आहे की त्यांना मुलांना सांभाळायचं, त्यांना वाढवण्याचं, तर त्या लोकांच्या काही साक्षी आम्ही घेतो आणि त्यांच्या साक्षी ऐकून आमचं आणखी शक्ती, आमच्या आणखी स्फूर्ती वाढते. पालकांना ते अगदी हृदयात हात घालतात, कारण त्यांच्या ज्या कहाण्या आहेत त्या अगदी हृदयस्पर्शी आहेत. आणि हा कार्यक्रम गेली आम्ही 7-8 वर्षे घेत आहोत. फार सुंदर कार्यक्रम होत असतो. त्यामुळे एक प्रकारचं पालकामध्ये देखील एक चैतन्य निर्माण झालं आहे. ते एकमेकाला भेटतात आणि मग त्यांना कळतं की हां, माझं दुःखापेक्षा तिचं दुःख जास्त आहे, तिच्या दुःखापेक्षा त्याचं दुःख जास्त आहे. एकमेकांना एक प्रोत्साहन मिळतं. तर हा एक आमचा उद्देश आहे. आणि ख्रिसमस नाहीतरी काय, येशू आला आणि येशू बायबलमध्ये अनेक वेळा आपल्याला दिसतं की येशूने अशा प्रकारच्या लोकांना बरं केलं. लंगडे, पांगडे, मुके, बहिरे, व्याधीग्रस्त लोक, वेदनाग्रस्त लोक येशूकडे आले. स्पर्शाने, त्यांच्या नजरेने, त्याच्या शब्दाने ते बरे झाले. तर हा संदेश जणू काही ख्रिस्ताने आम्हाला दिलेला आहे.
तर मित्र हो, कशी वाटली तुम्हाला मुलाखत? हे होते फादर बाप्टिस्ट लोपीस. सध्या ते फतिमा चर्च इथे फादर आहेत, चुळणे इथे. आणि फादर, तुम्ही उमेदच्या बद्दल जी माहिती दिली आज नाताळ निमित्त, जागर मराठी चॅनलवर तुम्ही आलात आणि नाताळ निमित्त तुम्ही संदेश दिला, तुम्ही चर्चा केली, संवाद केला, नक्कीच प्रेक्षक त्याला बघतील. आणि तुम्ही पुनश्च मी तुमचे आभार मानतो की जागर मराठी चॅनलवर
Thank you, thank you, thank you. आभारी.
धन्यवाद.
आभारी, आभारी.